ए गण्या, मला एक सांग, तुझं मतदान झालं का?
हा वसंत भाऊ का म्हणता, कुठं निघाले? हा झालं म्हणजे असं काही सकाळी आंघोळ केली ना गेलं मतदान करायला. हा या पाय डाग मारून आलो.
हा, अरे वा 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 वा. आणि हे पाय, या वक्ती आपल्याला त्या दाम्या भावलेत निवडून आणायचं आहे.
तो येते ना का, तू चिंता कायला करते?
येते ना?
हो, पर तो जिंकून आल्यानंतर माया घरासमोरची ती नाली आहे ना, ते साफ करून मागितली पाहिजे बा.
हम्म. अबे निवडणूक कोणती, तू या अपेक्षा कोणत्या आहे? काकाजीचं मतदान झालं का?
झालं ना बा, आले ना. पण पुढच्या टायमापासून म्या त्याले मतदानाले पाठवणार नाही.
काऊन काऊन काऊन
काऊन म्हणजे अरे जवा जवा मतदान करून येते तवा तवा भेटली, अरे गण्या तुझी बाय म्हणून बोंबलत बसते, दिवसभर रडत बसते.
तू बी ना. आता काय झालं काकाजीले? काकाजी, ओ काकाजी.
कोण वसंत होय का रे?
हा हा वसंता.
ए वसंता, तू बस आणि समजव त्याले जरा काही, मी चहा सांगतो.
हा ठीक आहे ठीक आहे. काकाजी, सुनबाई काही त्रास देते का?
हं. कोण गण्याची बायको?
हा हा नाही, चहा घी करून देते का नाही?
नाही, अजिबात त्रास देत नाही. देते का?
हा बस झालं.
चहा करून देते.
हो ना.
त्या दिवशी चहा केला चार वेळा.
हा
हम्म जाऊन आलो.
तुम्ही का? अरे हा
तिनं चहा करून दिला का चार तरी वेळा जावं लागतं. खलबली तशी मस्ते का काय सांगू. आता अद्रकाचं प्रमाण जास्त होते का मसाल्याचं काही समजत नाही. पण वसंता, तुझ्या आजीच्या हातच्या चहाची चव अजिबात नाही.
हा हम्म.
हम्म.
पण काकाजी, गण्या मले म्हणे की जेव्हा जेव्हा तुम्ही मतदान करून येता तेव्हा तेव्हा घरी आल्या रडत बसता म्हणून.
कोण गण्या म्हणे?
हो, गण्या सांगत होता.
फक्त एकच डाव तुझ्या आजीच्या हातानं चहा बिघडला. फेकली का कशी?
कोण आजी ना?
ते कायले फेकून मीच फेकले.
हा हो का?
हम्म. तेव्हापासून जो राग धरून ठेवला आता माझं तोंड सुद्धा पाहत नाही.
आता मेल्यावर या गोष्टी काढून रडण्यात काही अर्थ आहे का? का गेले का काकाजी? हो काकाजी, काकाजी, काकाजी.
कोण म्हणते रे?
आहे आहे.
आहे का?
हो म्हणजे आजी जिती आहे?
किती आहे? आज पंधरा वर्ष झाले, कोणती निवडणूक आली का मतदान केंद्रावर जातो. आज तीन वाजेपर्यंत शोध घेतला. पोलिंग बूथवाल्याला विचारलं, का रे लीलाबाई आली होती का? त्यानं लिस्ट पाहिली, तो म्हणे मतदान करून गेली.
हा?
माझी बायको मतदान करून निघून जाते पण मला भेटत नाही.
काकाजी काकाजी रडू नका तुम्ही, रडू नका. अहो पंधरा वर्षापासून तुमच्या बायकोच्या नावावर कोणीतरी बोगस मतदान करून आलाय.
हा?
हा.